बिहारच्या निकालावरनं आता महाराष्ट्रामध्ये ठाकरे सेना आणि भाजपामध्ये चांगलीच जुंपली आहे. उद्धव ठाकरेंच्या टीकेवर सुधीर मुनगंटीवारांनी जळजळीत उत्तर दिलंय. दोन हजार एकोणीसला ठाकरेंच्या मनामध्ये बेईमानी आली, मुख्यमंत्री होण्यासाठी ते मवियामध्ये गेले, तेव्हा आता ठाकरेंना सहकार्याची भावना मनामध्ये राहिलेली नाही, असं मुनगंटीवारांनी म्हटलेलं आहे. आपण पाहतोय की मुनगंटीवारांनी आता ठाकरेंवर घणाघात केलाय. खरं तर बिहारचं राजकारण, त्याच्या निवडणुका झाल्या, त्याचे रिझल्ट लागले आणि त्यानंतर महाराष्ट्रामध्ये सुद्धा भाजपवर आरोप प्रत्यारोप केले गेले आणि त्याच्यावरूनच ठाकरे सेना आणि पुन्हा भाजपामध्ये चांगलीच जुंपलेली आहे.
Jo Jeeta Wohi Sikandar. हारल्यानंतर, पराभव झाल्यानंतर पराभव स्वीकारता आला पाहिजे, मोकळ्या मनानं आपल्या चुका कबूल केल्या पाहिजेत, आत्मपरीक्षण केलं पाहिजे. पण आत्मपरीक्षण करणं हे आमच्या विरोधी पक्षाला मान्य नाही. खऱ्या अर्थानं या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या काही योजना आहेत, या योजना करण्याची संधी सगळ्यांनाच होती. त्यांची सरकार होती तेव्हा त्यांनाही होती, त्यांनी केल्या नाहीत. आम्ही योजना केल्या त्या लोकांना आवडल्या आणि लोकांनी आम्हाला मतदान केलं, त्यावर लोकांना दोष देण्याचं कारण काय आहे?
आपले कोण मुख्यमंत्री म्हणालेत ना, जो जीता वो सिकंदर, लेकिन वो सिकंदर बनने का राज वो कोई समझ नहीं सका आज तक.
बिहारमध्ये विजय प्राप्त झाल्यानंतर साधारणतः असं म्हणण्याची पद्धत आहे की जो जीता वो सिकंदर. आता बाकीच्यांनी आत्मचिंतन करण्याच्या ऐवजी वाद घालण्याचा प्रयत्न केला तर नुकसान भारतीय जनता पार्टी किंवा एन डी एचं नाही, नुकसान त्यांचं होईल. त्यांनी स्वतः आत्मचिंतन करून आज आपल्यावर ही परिस्थिती का आली, खरं तर अशी वेळ कोणावरही येऊ नये, त्यांच्याबद्दल आम्हाला निश्चितच सहानुभूती आहे, पण आता आमच्या मनात त्यांना सहकार्य करावं ही भावना राहिलेली नाही.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.